नमस्कार भावी शिक्षक मित्रांनो, मी Sandeep Chhaganrao Tengse, Saraswati academy Pathri. TET three परीक्षा होणार आहे असं सरकारने या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि तुमच्यासोबत अभ्यास म्हणून गणित आणि इंग्रजी विषयाचे काही व्हिडिओज मी टाकणार आहे. तर Pro.Sandip Tengse या चॅनलवर आपण हे व्हिडिओ पाहू शकता व जे गरजूवंत आपले बांधव आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. आपण ते पाहावेत आणि त्या त्यामध्ये तुम्हाला टेट थ्रीच्या परीक्षेमध्ये नक्कीच याचा फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटतं आणि ते आपण पाहताल अशी अपेक्षा करतो. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार भावी शिक्षक मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण या ठिकाणी तयारी करत आहोत टेट थ्री पॉईंट झिरोसाठी. ओके, तर थ्री पॉईंट झिरोसाठी आपण तयारी करत आहोत. यामध्ये गणित विषयासाठी लागणारं जे बेसिक आहे यावर आज आपण चर्चा करणार आहोत. बेसिकमध्ये मित्रांनो सर्वात गरजेचे आहेत पाढे. एक ते तीसपर्यंत आपल्याला पाढे मुखोद्गत करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याचबरोबर वर्ग, वर्गमूळ यामध्ये एक ते तीस याच्या भरपूर अशा ट्रिक्स आहेत, त्या पण आपण पाहूया. हंड्रेडपर्यंत कशा पद्धतीने आपण वर्ग काढायचा याच्या ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर घन आणि घनमूळ याच्यासुद्धा काही ट्रिक्स आहेत, त्या पण आपण घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चार बेसिक क्रिया, ज्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. ओके, यावर आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. हे अगदी बेसिक गोष्टी आहेत, या आपल्याला येणं गरजेचे आहेत. त्यामध्ये जर आपण बेरीज आणि वजाबाकी वजाबाकी याच्यामध्ये सिम्पल असतील, पॉईंटचे असतील, दशांश असतील, अपूर्णांक असतील. इथं साईन थोडंसं आपल्याला घोळ करतं, साईन चुकतात. यामध्ये प्लस आणि प्लस यांची जर आपण ॲडिशन केली तर त्याचा आन्सर पॉझिटिव्ह येतं. ह्या गोष्टी आपल्याला ज्या आहेत त्या माहीत असणं गरजेचं आहे. आता आपण बेरजेसाठी पाहूया. जर आपण पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह यांची बेरीज केली, निगेटिव्ह आणि निगेटिव्ह यांची बेरीज केली, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह यांची बेरीज केली आणि निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह यांची बेरीज केली, तर विद्यार्थी मित्रांनो, भावी शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणल्यावर त्याचा आन्सर पॉझिटिव्हच येणार आहे. निगेटिव्ह आणि निगेटिव्ह यांची बेरीज केल्यावर आन्सर हे निगेटिव्हच येणार आहे. मात्र पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह यांची ज्यावेळेस आपण बेरीज करू त्यावेळेस सबट्रॅक्शन होत असतं आणि साईन जे असतं हे बिगर नंबरवर डिपेंड असतं. जो मोठा नंबर आहे त्याच्यावर तुमचं साईन त्या ठिकाणी डिपेंड असतं. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि इथंसुद्धा सेम त्या ठिकाणी प्रोसिजर आहे निगेटिव्हमध्ये सुद्धा. आता काही एक्झाम्पल्स जर घ्यायचे झाले, सोप्या एक्झाम्पलपासून आपण सुरुवात करूया. समजा twenty five plus twenty six जर आपण या ठिकाणी केलं तर ह्याचं जे आन्सर येतं ते फिफ्टी वन येतं, बरोबर आहे. साईन दिलं, पॉझिटिव्ह नाही दिलं तरी चालेल. निगेटिव्हचं जर आपण या ठिकाणी ॲडिशन केली मायनस सेवन्टीन आणि मायनस सेवन्टीन तर याचा आन्सर मायनस थर्टी फोर येतं. याचा आन्सर मायनस त्या ठिकाणी थर्टी फोर येतं. आणि ज्यावेळेस पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल, आता समजा पॉझिटिव्ह ट्वेंटी वन आहे आणि निगेटिव्ह थर्टीन आहे, त्यावेळेस सबट्रॅक्शन होईल. ट्वेंटी वनमधनं थर्टीन गेल्याच्या नंतर एट राहतील, आठ राहतील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणजे प्लस आठ येईल. आणि ज्यावेळेस आपण यांचं सबट्रॅक्शन करूयात, समजा सपोज मायनस सेवन्टीन घेतला आणि प्लस फाईव्ह घेतला तर इथं यांचं सबट्रॅक्शन होईल ट्वेल्व, मोठ्या संख्येचं साईन या ठिकाणी मायनस येईल. ओके, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर उधारी नावाचा एक कन्सेप्ट लक्षात ठेवा. आता तुमच्याकडं तेरा रुपये उधारी आहे, ती तुम्ही दिली तेरा रुपये उधारी होती, तुम्ही एकवीस रुपये दिले तर उधारी कटून खाली किती रुपये राहिले? आठ रुपये. इथं सतरा रुपये उधारी आहे, त्याच्यातले पाचच रुपये तुम्ही परत केले तर मायनस ट्वेल्व रुपये राहिले. उधारी हा शब्द मायनससाठी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. ओके, त्यानंतर आपण जर निगेटिव्हचा विचार केला तर निगेटिव्हचं जे काही सबट्रॅक्शन असतं, सबट्रॅक्शनमध्ये त्या ठिकाणी काय होत असतं विद्यार्थी मित्रांनो, त्याचं <clears throat> वजाबाकी मुळात होतच नसते. आता समजा सिक्स मायनस सेवन, तर छोट्या संख्येतून मोठी संख्या वजा केल्याच्या नंतर मायनस वन येतं, तर minus five plus minus five minus plus five, याचा अर्थ सबट्रॅक्शन केल्याच्या नंतर याचं उत्तर झिरो येतं. ओके, आता समजा आपण सेवन्टीन मायनस मायनस सिक्स केलं तर इथं मायनस मायनस प्लस होत असतं, बरोबर, आणि या ठिकाणी आन्सर ट्वेंटी थ्री येतं. आता समजा दोन्ही निगेटिव्ह असतील, minus seven minus minus eight, तर या ठिकाणी मायनस सेवन परत प्लस एट म्हणजे उत्तर काय येतं? वन. या ठिकाणी काय होतं उत्तर? वन येतं. अशा पद्धतीनं हे बेरजेचे आणि वजाबाकीचे छोटेसे रूल आहेत. तर गुणाकारामध्ये जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. गुणाकारामध्ये सरळ सरळ पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्हचा गुणाकार पॉझिटिव्हच येतो, निगेटिव्ह आणि निगेटिव्हचा गुणाकार पण पॉझिटिव्हच येतो, पॉझिटिव्ह निगेटिव्हचा गुणाकार निगेटिव्ह येतो आणि निगेटिव्ह या ठिकाणी प्लस पॉझिटिव्हचा गुणाकार निगेटिव्ह. आणि हेच रूल तुम्हाला भागाकारासाठी सुद्धा अप्लाय करता येतील. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे बॉडमॉसमध्ये तुम्हाला फार महत्त्वाचं आहे. बॉडमॉस जे आहे त्या बॉडमॉसमध्ये तुम्हाला हे रूल अप्लाय करावे लागतात, ज्याला आपण मराठीमध्ये कंचे भागुबेव असे म्हणत असतो, बरोबर आहे. कंसाचं सोडवणीकरण करायचं आहे, पुन्हा भागाकार करायचा आहे, पुन्हा बेरीज करायची, पुन्हा गुणाकार जे आहे बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीने ते आपल्याला करावं लागतं. त्याच्यानंतर व्हेरिएबलच्या किमती काढणे असेल, चलाच्या किमती काढणे असेल, लसावी मसावी असेल, असे भरपूर असे चॅप्टर्स आहेत, ते आपण छोट्या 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 व्हिडिओमधून घेत राहू. हा पहिला व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि आपण मस्त सर्वजण मिळून टेट थ्रीची तयारी करूया. धन्यवाद.